आपल्यासोबत आमदार सुरेश धस आहे. सुरेश धस यांनी विषयावर आता दोन्ही आरोपी समोर आले आहे, पोलिसांनी त्यांना पकडलेलं आहे. मग मात्र धनंजय मुंडेंचं संदीप क्षीरसागर यांच्यावरती आरोप करण्याचं कारण काय वाटतं?
ते त्यांनाच विचारा तुम्ही. परंतु त्या व्यक्तीबरोबर संदीप क्षीरसागरांचा फोटो जसा आहे तसं ते विजय पवार नामक जे कोचिंग क्लासेसचे चालक आहे ते सगळ्याच पक्षाच्या सगळ्या लोकांबरोबर त्यांचे फोटो आहेत आणि फोटो असल्याच्या नंतर म्हणजे फोटो आहेत म्हणून लगेच एखाद्या आमदारांचे त्याच्यामध्ये नाव घेणं मला वाटतं उचित होणार नाही. जे काही FIRमध्ये इन्क्लूड आहे त्या लेकरांनी जे मागणी केलेली त्याप्रमाणे पोलीस तपास झाला पाहिजे. आणि पोलीस, मी म्हणतो ना, आमच्या जिल्ह्यातल्या SPवरती आणि तपास यंत्रणेवरती विश्वास आहे, ते 100% योग्य तो तपास करतील आणि यातलं सत्य लवकरात लवकर बाहेर येईल आणि त्या आरोपींना जे आहे ती जास्तीत जास्त सजा त्या ठिकाणी झाली पाहिजे असं आमचं मत आहे.
आपण SP बद्दल विश्वास दाखवत आहात, पण मात्र संतोष देशमुख हल्ला प्रकरणातला मुख्य सूत्रधार, मुख्य आरोपी जो आहे, संतोष देशमुख हत्या प्रकरणातला आरोपी अजून देखील एक आरोपी फरार आहे, कृष्णा आंधळे, त्याला पोलीस ताब्यात घेऊ शकले नाही.
SPंवरती त्या बाबतीतला काय संबंध येतो? तो जो तपास आहे तो CIDकडे आहे. SPचा त्या प्रकरणाशी तसा काही अर्थार्थी संबंध येत नाही.
प्रकरणाशी संबंध
तो तपास कम्प्लिटली याचा म्हणजे जे SIT झालेली आहे ते SITकडे आहे आणि ते सुद्धा त्या बाबतीमध्ये काम करतायत.
विशेष समिती स्थापन.
फक्त आमचं म्हणणं आहे की लवकरात लवकर तो राहिलेला कृष्णा जो आरोपी आहे तो आरोपी लवकरात लवकर अटक व्हावा.
आता तुम्ही गेल्या काळात म्हणत होते की जे आका होता, आकाची पोलीस VIP treatment देत आहेत, आता काय परिस्थिती आहे आणि एकूण हे प्रकरण आता कुठपर्यंत आलंय, काय कोर्टात त्याची स्थिती आहे? या
ते जे लोक मदत करणारे होते जेलमधले आणि जेलमधले नाही, वाल्मिक कराडांना मदत करणारे जे जेलमध्ये अधिकारी होते त्यांच्या तडकाफडकी बदल्या झालेल्या आहेत.
वाल्मिक कराड
आता नवीन आलेले अधिकारी आल्यापासून तिथे कसल्या प्रकारची तशी कंप्लेंट नाही आहे त्यांना VIP treatment दिल्याची. आता ते सामान्य ट्रीटमेंटमध्ये त्या ठिकाणी आहेत आणि आता ही केस त्या ठिकाणी सुरू झालेली, आता तपास वगैरे सगळा संपलेला आहे. तर एक आरोपी अरेस्ट करायचा राहिलेला आहे, परंतु इकडे केस चालू झालेली. आता वाल्मिक कराड त्यांच्या वकिलाच्या मार्फत स्वतःचा काही बचाव करता येईल का, अशा प्रकारच्या काही कृत्या हे तो त्यांचा अधिकार आहे, त्याप्रमाणे ते वापरण्याचा प्रयत्न करतायत. परंतु आमचे जे सरकारी वकील आहेत उज्ज्वल निकम साहेब, हे अतिशय प्रभावीपणे त्या ठिकाणी त्यांचं इन्व्हॉल्वमेंट, त्यांनी केलेलं गैरकृत्य आणि ह्या सगळ्या बाबतीमध्ये बाजू मांडण्याचं काम प्रभावी आहे. आणि पाठीमागच्या बाजू मांडलेले आता 7 तारखेला त्या बाबतीत रिझर्व्ह फॉर ऑर्डर कोर्टाने केलेले, कोर्ट त्या बाबतीत 7 तारखेला निकाल देईल.
आपण बघतोय न्यायालयीन प्रक्रिया आता संतोष देशमुख हत्या प्रकरणाची सुरू झालेली आहे आणि कोर्ट योग्य तो निकाल देईल असंही सांगितलं जातं. यासोबतच जे बीडमध्ये कोचिंग क्लासेसमधील लहान मुलांवरती अत्याचार प्रकरण झालं आहे, या प्रकरणात देखील त्या ठिकाणचे पोलीस अधीक्षक योग्य निर्णय घेईल असंही सुरेश धस यांच्या माध्यमातून सांगितलं जात आहे. कॅमेरा पर्सन अरविंद मोरेसह अक्षय कुडकेलवार, NDTV Marathi, Mumbai.